काका, तुमचं नाव सांगा सर्वात प्रथम.
माझं नाव चंद्रकांत श्रीधर विस्पुते, trambakeshwar.
हा, आणि काल काय चतुर्थ
इकडे बघा.
काल वैकुंठ
कोणती चतुर्थी
वैकुंठ चतुर्दशी.
चतुर्दशी होती.
होती. हा, त्याबद्दल माहिती द्या आम्हाला थोडीशी.
त्या काल हरिहर भेट झाली त्र्यंबकेश्वराची रात्री 12 वाजता.
रात्री 12 वाजता.
तर मंदिरात सप्तधान्यांचे पिंडीवरती हे केलेले ते रास केलेली होती ती मंदिरामध्ये.
आरस.
आणि आज आहे tripurari Purnima.
अरे, वरच्या रूम मध्ये जा.
सकाळी कुशावर्त कुंडावरती कुशावर्त तीर्थापासून बळी निघतो.
हा.
चॅनलवर टाकायचं.
एक एक बैल जोडी असती, बैल हेले लावलेले राहतात बैलगाडीला, दोन हेले लावलेले राहतात आणि त्याच्यात भात शिजवलेला राहतं.
हा. हा.
गावातनं सर्वीकडनं तांदूळ गोळा करून तिकडे भात शिजवतात.
एका ठिकाणी भात शिजवला जातो.
एका ठिकाणी भात शिजवला जातो आणि ती गावातनं अशी वरती त्याला मशाल लावतात.
हा.
ती
हा.
हं,
मशाल लावून गावातनं मिरवणूक काढतात. ती गावाची गाव ग्रामदेवता महादेवी म्हणून आहे, तिथे हा भात घेऊन जातात.
हम्म.
तिथे तो नैवेद्य ठेवतात. तिथे 12 वाजता निघते इथून.
किती वाजूपर्यंत? हा.
इथून निघाली की मग तिथे गेल्यानंतर सर्वजण नारळ फोडतात
हम्म.
हं,
देवी.
म्हणजे गावातली प्रत्येक घरातला एक माणूस जाऊन नारळ ठेवणे.
प्रत्येकजण जातं, पुरुष लोक जातात, लेडीज कोणी जात नाही, पुरुषच जातात सर्व.
हा. हा.
आणि तिथे नारळ फोडतात महादेवीला.
हा, नारळ फोडण्याची
नारळ
तो बळी दिल्यानंतर सर्वजण
प्रथा आहे तिथली.
फोडण्याची प्रथा आहे.
घरातले जेवतात.
हा.
आणि तिकडून जाऊन आल्यानंतर मग सर्वजण जेवण करतात.
हं,
सकाळी उपासच राहतो, प्रत्येकजण कोणी जेवत नाही.
तोपर्यंत घरातलं कुणीच जेवण करत नाही.
पूजा झाल्यानंतरच जेवण करतात. आणि मग संध्याकाळी 5 वाजता रथ निघतो, त्र्यंबकेश्वराचा रथ निघतो.
हा.
त्याला संपूर्ण रोषणाई केलेली असती, लाइटिंग वगैरे असती,
हम्म. हम्म.
सर्व रस्त्यांना
संपूर्ण सजवलेला,
रस्त्यांना वगैरे
फुलांच्या रांगोळ्या,
रस्त्याने संपूर्ण रांगोळ्या काढलेल्या जातात.
रांगोळी असते. हा, जाताना रांगोळी असती.
खूप रांग जाताना रांगोळी असती आणि परत ती पुसली गेली की रथ परत आला की परत ती पुसून परत नवीन रांगोळी काढली जाते.
आणि रथ जेव्हा पाठीमागे फुलांच्या
आणि फुलांच्या रांगोळ्या आणि
फुलांच्या रांगोळी असतात ना. हा.
सगळं रमणीय दृश्य असतं असं करा.
आतषबाजी चालते संध्याकाळी.
हम्म.
आणि मंदिरामध्ये दीपमाळ लावली जाते.
हा.
हं.
संपूर्ण याच्यामध्ये दिवे
बर का?
दिवे प्रत्येक जण
लावलेले राहतात.
फुलांच्या रोशनीचं रमणीय दृश्य असतं असं सांगा.
दिवा पण लावतो.
पाहण्यासारखं राहतो.
हम्म.
हे पाहण्यासारखं दृश्य आहे सर्व.
हम्म.
सर्वांनी या पाहण्यासाठी. बस.
हम्म, खूप.